कोवाड मर्चंट पतसंस्थेचा रौप्यमहोत्सवी सोहळा उत्साहात. सावकारी जाचातून मुक्तीसाठी पतसंस्था ठरत आहेत हातभार. गावोगावी आर्थिक सबलीकरणासाठी कार्य करावे, महेश कदम.
ग्रामीण भागातील शेतकरी आणि सामान्य जनतेला सावकारी जाचातून मुक्त होण्यासाठी पतसंस्थांचं योगदान महत्वाचं आहे. पतसंस्था केवळ आर्थिक व्यवहारापुरत्याच मर्यादित नसून सर्वांगीण प्रगतीसाठी कार्यरत आहेत. गावोगावी या संस्था सबळ झाल्या तर ग्रामीण समाज आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल, असं प्रतिपादन कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक आणि सहकारी नेते महेश कदम यांनी केलं. ते कोवाड येथील कोवाड मर्चंट पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी सोहळ्यात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष के. सी. पाटील होते. या सोहळ्यात संस्थेच्या 25 वर्षाच्या कार्याचा आढावा घेण्यात आला. माजी अध्यक्ष, संस्थापक सदस्य आणि माजी पदाधिकारी यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करून गौरव करण्यात आला. महेश कदम यांनी सहकार क्षेत्राला अधिक बळकट करण्यासाठी पतसंस्थांनी गावोगावी आर्थिक सबलीकरणाचं कार्य करावं, असं आवाहनही केलं. या प्रसंगी विष्णू जांभळेकर, MS Patil, Suresh Ghatge, CB Patil यांच्यासह आजी माजी सभासद आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वागत के. सी. पाटील यांनी केलं. प्रास्ताविक मनोज कदम यांनी केलं. सूत्रसंचालन के. डी. पाटील यांनी तर आभार गजानन मळवीकर यांनी मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.